बघा, एक मोटार ताशी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी 5 वाजता एका ठिकाणाहून निघाली. त्यानंतर बरोबर 2 तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने त्याच ठिकाणाहून पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली तर दोन्ही मोटारीची भेट किती वाजता होईल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? पहिल्या मोटारीचा वेग, पहिल्या मोटारीचा वेग गणित म्हणते की 40 किलोमीटर प्रति तास. आता प्रश्न, दुसऱ्या काय हो मोटारीचा वेग किती? हा प्रश्न. ही दुसरी मोटार पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली. पहिलीच्या दीडपट म्हणजे 40चे दीडपट अर्थात 60 किलोमीटर प्रति तास हा दुसऱ्या मोटारीचा वेग आहे. अशा पद्धतीचे गणित सोडवायचे कसे? पहिल्या मोटारीचा वेग, इथं पहिलीचा वेग लिहितो मी, पहिलीचा वेग गुणिला वेळेतील लेकरांनो फरक मांडत असताना तासातील 60 मिनिटे मांडायला विसरू नका. ह्या काही गोष्टी खुब्या क्लुप्त्या पक्क्या पाठ ठेवा. छेदस्थानी काय हो तर वेगांची वजाबाकी. साध्या सोप्या गोष्टी असतात, लक्ष द्या. हे सूत्र आहे, पक्क पाठ करा. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा, उत्तराबरोबर जा. ओके, आता पहिलीचा वेग 40, वेळेतील फरक, दुसरी मोटार त्याच दिशेने त्याच ठिकाणाहून, लक्ष द्या, 2 तासांनी निघाली म्हणजे हा 2 तास आहे गॅप, म्हणजे वेळेतील फरक. आता हे 2 तास मांडत असताना याचं रूपांतरण मिनिटामध्ये, 2 तासाचे एकूण मिनिटं 120 मांडत असताना छेदस्थानी तासाभरातील मिनिटं घ्यायला विसरू नका. छेदस्थानी वेगांची वजाबाकी म्हणजे 60 वजा 40, वजाबाकीचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. ओके, लक्ष द्या. आता इथं शून्याला शून्य काटून टाका, 6 दोन्ही 12 होतात सर, म्हणजे अंशामध्ये 40 गुणिला 2, छेदामध्ये ही वजाबाकी काय हो? 60तून 40 गेले 20, 20 दोन्ही 40, 2 गुणिला 2 उरले सर, म्हणजे बेदोनी 4 तास. हे त्यांच्या भेटीचं नियोजन. म्हणजे उत्तर काय, तर 4 तासांनी त्यांची भेट होणार. 4 तासांनी त्यांची भेट होणार हे नक्की. ओके, मग आता 4 तासांनी भेट होणार. प्रश्न मोटारीची, त्या दोन्ही मोटारीची भेट किती वाजता होईल? तर ज्या मोटारीचा वेग जास्त आहे, दुसऱ्या मोटारीचा वेग जास्त आहे, जी त्याच दिशेनं त्याच ठिकाणाहून तिच्या नंतर 2 तासांनी निघाली. ओके, पहिली निघाली 5 वाजता, ही दुसरी मोटार 2, त्यानंतर बरोबर 2 तासांनी ही दुसरी मोटार निघालेली आहे पहिल्या मोटारीच्या नंतर. म्हणजे ही दुसरी मोटार निघालेली आहे मित्रांनो 7 वाजता. मग सकाळी 7 नंतर ज्या मोटारीचा वेग जास्त असतो ती मोटार कधी निघाली, तर 2 तासांनी. मग म्हणजे 5च्या नंतर 2 तास, म्हणजे सकाळी 7 वाजता निघाली. आता या 7 वाजतामध्ये हे जे आपल्याला उत्तर प्राप्त झालं 4 तास, हे ऍड करायचं, म्हणजे 11 वाजता सकाळी त्यांची एकमेकींची दोन्ही मोटारींची भेट होईल. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.